नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठीची मोठी बातमी. रब्बी हंगामासाठी सरकारकडून दहा हजार रुपये प्रति हेक्टरी मदत देण्याचा निर्णय घेतला गेला आहे. यासाठी कोण पात्र असणार आहे, अर्ज कसा करायचा व कोणती कागदपत्रे लागणार आहेत, तसेच अर्जाची संपूर्ण प्रोसेस अगदी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. आपण लगेच हा व्हिडिओ चालू करूया. चला तर मग, रब्बी हंगाम pikvima. तर रब्बी हंगामासाठी सरकारकडून दहा हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा निर्णय झाला. सरकारकडून यासाठी सहा हजार पाचशे कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यात आलं आहे. आता ही मदत कोणाकोणाला मिळणार आहे ते एकदा लक्षात घ्या. ज्यांचा पंचनामा महसूल विभागाने केलेला आहे, दुसरं ज्यांच्या शेतीला अतिवृष्टी, पूर, शेतीचे नुकसान झाले आहे अशांना ही मदत मिळणार आहे. आता कागदपत्रे कोणती लागणार ते एकदा लक्षात घ्या. आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, पंचनाम्याची प्रत, जर झाला असेल पंचनामा तर त्याची एक कॉपी तुम्हाला लागेल. आता अर्ज कसा करायचा आहे स्टेप बाय स्टेप सांगते. तर पहिली गोष्ट, महाडीबीटी Maharashtra dot government dot in he website आहे. गुगलवरती जा व ही वेबसाईट टाका. जर तुमचं खातं आधीच आहे तर तुम्ही ॲप्लिकंट लॉग इनवरती क्लिक करा. जर तुमचं खातं आधी केलेलं नसेल तर तुम्ही न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. जर तुमचं खातं असेल तर ॲप्लिकंट लॉग इनवर क्लिक करा, जर नसेल तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करा. आता तिसरी गोष्ट, आधार क्रमांक, मोबाईल नंबर व ईमेल I D टाकून तुम्हाला तुमचं लॉग इन हे करावं लागेल. ह्या तीन गोष्टी तुम्हाला टाकायला लागतील. लॉग इन झाल्यावर कृषी विभाग म्हणजेच ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट हा विभाग निवडा. तुम्हाला सगळं समोर दिसेल, तो विभाग निवडायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला अतिवृष्टी रब्बी हंगाम अनुदान योजना असा पर्याय दिसेल, तिथे ॲप्लायवरती क्लिक करायचं आहे. आवश्यक माहिती भरा, जसे की अर्जदाराचे नाव, आधार क्रमांक, बँक खात्याचा कोड, नुकसान झालेल्या क्षेत्राचा तपशील हेक्टरीत आणि सातबाऱ्याची माहिती. तर सर्व माहिती तपासून सबमिट ॲप्लिकेशन यावर क्लिक तुम्हाला करायचं आहे. अर्जाचा ॲप्लिकेशन I D हा सेव्ह करून ठेवा, जेणेकरून त्यावरूनच तुमच्या अर्जाची स्थिती ही तपासता येते. त्यामुळे हा I D महत्त्वाचा आहे, त्यावरूनच तुमचे किती पैसे आले, कधी येणार ही स्थिती तपासता येणार आहे. आता अर्जाची स्थिती कशी तपासायची, मेन महत्त्वाचा मुद्दा. पुन्हा त्याच वेबसाईटला जायचे, मगाची जी वेबसाईट होती त्यावरती ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करायचं आहे. अर्ज क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका, ह्या दोन्हीपैकी कोणतं तरी टाकलं तरी चालेल. तिथे अंडर प्रोसेस, अप्रूव्ड किंवा ट्रान्सफर टू बँक असं दिसेल. हेच तुमचं स्टेटस आहे, तुमच्या अर्जाची स्थिती आहे. जर प्रोसेसमध्ये असेल तर ते अंडर प्रोसेस दाखवेल, अप्रूव्ह असेल तर ते तो पर्याय दाखवेल, किंवा ट्रान्सफर टू बँक जर तुमच्या खात्यामध्ये बॅ पैसे आले असतील तर ते ट्रान्सफर टू बँक असा पर्याय तुम्हाला तिथे दाखवेल. म्हणजेच तुम्हाला तुमचे पैसे आले नाही हे सर्व नीट समजून जाईल.
तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, कोणाला मदत मिळणार आहे, अर्ज कसा करायचा, तसेच कोणती कागदपत्रे लागणार आहे व अर्जाची संपूर्ण प्रोसेस अगदी स्टेप बाय स्टेप पाहिली. तुम्ही हा अर्ज अशाच पद्धतीने करा जेणेकरून तुम्हाला ही मदत लवकरात लवकर मिळावी हीच अपेक्षा आहे. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांना देखील याची माहिती मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.